Welcome to Bhausaheb ankita vlogs. आज सकाळ सकाळ परीला घेऊन बसलोय. शेवऱ्यान गावात आणायला जायचंय, पण बाई काम करते, ती झाल्यावर बाई परीला घेऊन मग मी जाईल. तर मित्रांनो, इथं टमाट्याच्या रानात गवत घ्यायला आका बघा माझ्या आधीपासून इथं गवत घेते. मी पण थोडं गवात टाका घेऊ लागतो, मग शेवऱ्यानं. आज काकांना यायला थोडा उशीर होणार होता, मग म्हणलं चला तोपर्यंत चालत जाऊन आपलं कालवाड आहे ती बांधून तिथं थांबावतो. आपलं कालवाड बांधायला चाललोय. कालवाड बांधून आता काका कवा शिकायचं नाही तर काही काम असलं तर फोन करून विचारून काम चालू करायचं काका येईपर्यंत. काकांना ह्या रानात आहे ना बेड काढून मित्रांनो वांगी करायचे, त्यासाठी बेडवर टाकण्यासाठी आपण कोंबड खत आपल्या ट्रॅक्टरने होते. बघा आज आहे ना तिथं म्हणजे बेड काढायचं नियोजन चाललंय आपल्या घरच्या ट्रॅक्टरने. बघू कसं होतंय काय. काका ट्रॅक्टर लावते तर म्हणलं व्हिडिओ काढून जा. बघा छोटी टायली पण मला पटते बरं का, एकदम ओके मटेरियल नाही त्रास नाही होत. मित्रांनो बघू शकता आपण काका तिथे ना आता जुगाड केले बघा. बघा या अशा दोन पट्ट्या लावल्या, बेडवाला काय आहे ना एवढीसाठी बेड काढायला. आणि आता बेड काकऱ्याच्या अवजाराने बेड काढतो. मागं बघू शकता तुम्ही कसं बेड येते बघा. का इतकं भारी बेड आले काकऱ्याच्या अवजाराने, आणखीन काय पाहिजे. काका ट्रॅक्टर चालू ते या अवजारावरती पण कायम मागं पळत बघा, काय खायला भेटतं यांना काय कळत नाही. मित्रांनो या जेवायला. जेवणामध्ये आज आंबट भाजी, भाकरी आहे आणि संगतीला बोरं खायला आहेत बघा. आई ते झाडाचे पडलेले, जेवता जेवता खायचं, डोकं नाही लावायचे. नमस्कार यूट्यूब फॅमिली. गरुड कंपनीचा छोट्या ट्रॅक्टरचा रोटर काकाकडे विकायला आहे. कोणाला पाहिजे असल्यास कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट करा. फुल डिटेलचा व्हिडिओ उद्या टाकेन. मित्रांनो काही 7 पाईप गाडायचे, त्याच्यामुळे जेसीबी लई दिवसापासून बोलत होतं, पण शेवटी काकांची ताज जेसीबी आलाय. बघू आता किती वेळ जातोय.
खाली कशी जाते ना?
का म्हणून आलं ना, बाकी काय करू नाही तर नाही करू. म्हणजे पोरूला खेळावं लागतं ती गाडी चालू करून. रिमोट सिस्टम आहे गाडी, धावा गाडी तरी गाणी गाणी बघा, गाणी बदली ती आहेत नाचत आहे.